प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये प्रेमी युगुलाचा थरारक खून कट फसला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची धडाकेबाज कामगिरी. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेवगाव तालुक्यातील मुंगी शिवारातील गोदावरी नदी पात्रालगत बारा ऑगस्ट रोजी सापडलेले अनोळखी प्रेत हा अकस्मात मृत्यू नसून खुनाचा प्रकार असल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या चार दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर खुनाचा गुन्हा उघड करत प्रेमी युगुलासह तीन आरोपींना जेरबंद केले, अशी माहिती Ahilyanagar Police प्रशासनाने अठरा ऑगस्ट रोजी दिली. सदर प्रकरण असे की गोदावरी नदी पात्रालगत अंदाजे तीस वर्षांच्या अनोळखी पुरुषाचा मृतदेह सापडला होता. सुरुवातीला अकस्मात मृत्यू रजिस्टर दाखल करण्यात आला होता. मात्र मृतदेहाची पाहणी केली असता गळ्यावर धारदार शस्त्राचे घाव असल्याचे दिसले. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेस तपासाची जबाबदारी सोपवली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक नेमण्यात आले. या पथकात पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार फुरकान शेख, पोलीस अंमलदार बाळासाहेब नागरगोजे, पोलीस अंमलदार बाळासाहेब गुंजाळ, पोलीस अंमलदार बाळासाहेब खेडकर, पोलीस अंमलदार रमीज राजा अतार, पोलीस अंमलदार प्रशांत राठोड, पोलीस अंमलदार भगवान धुळे, महिला पोलीस अंमलदार सारिका दरेकर यांचा समावेश होता. या धडाकेबाज पथकाने सलग तपास करून मृताची ओळख पटवली. मृताचे नाव सचिन पुंडलिक अवताडे, वय वर्ष बत्तीस, राहणार शिवनेरी कॉलनी, हरसुल, संभाजीनगर असे समोर आले. पथकाने गुप्त माहितीच्या आधारे छाननी केली असता सचिनच्या खुनामागे प्रेमसंबंधातील वाद असल्याचे निष्पन्न झाले. अखेर बुलढाणा जिल्ह्यातून ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींची नावे दुर्गेश मदन तिवारी, राहणार वडोद, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर, भारती रवींद्र दुबे, राहणार कॅनॉट प्लेस, सिडको, संभाजीनगर, अफरोज खान, राहणार खटकट गेट, संभाजीनगर यांनी एकतीस जुलै रोजी रात्री सचिन अवताडे याला बोलावून घेऊन धारदार शस्त्राने गळा चिरून खून केला व प्रेताची विल्हेवाट लावल्याचे कबूल केले. मयताचा भाऊ राहुल अवताडे याच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शेवगाव पोलीस करीत आहेत.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.